त्यामुळे नानाला माहिती आहे वसंत मोरे गरिबांसाठी होता आणि वसंत मोरेने पक्ष सोडला ना स्वाभिमानासाठी सोडलाय, कुठल्या प्रलोभनासाठी सोडला नाही. अरे शरद पवार साहेब म्हणले होते मला माझ्या पक्षात या तुतारी घ्या. उद्धव ठाकरे म्हणले आमच्या पक्षात या मशाल हातात घ्या. एकनाथ शिंदे बोलले आमच्याकडे या धनुष्यबाण घ्या. पण मला प्रत्येकाने आश्वासन दिली होती, परंतु मला यांच्यावरती विश्वास नव्हता, कारण जे स्वतःच्या पक्षाचे झाले नाही ते माझे काय होणार हो. म्हणून मी ठरवलं होतं की आपण जायचं बाळासाहेब आंबेडकर याच माणसाकडे जायचं आणि त्यांनी मला न्याय दिला. माझ्यासारख्या एका शेतकरी कुटुंबातल्या कार्यकर्त्याला, सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला त्यांनी लोकसभेसारखी मोठी जबाबदारी दिली. माझ्या अख्ख्या खानदानीतला पहिला राजकीय कार्यकर्ता मी आहे. माझ्या घरात राजकारण नाहीये, पहिला राजकारणी आहे माझ्या अख्ख्या खानदानीमधला. आणि इथपर्यंत आलोय ना स्वतःच्या हिमतीवरती आलोय, त्यामुळे पक्ष सोडायला मागं पुढे बघितलं नाही. इथं मुस्लिम कार्यकर्ते असतील ना त्यांनी पण लक्षात ठेवा, आजांचा विषय मला नाही जमला तो, कारण मला वाटतं माझ्या शहरामध्ये दंगली नाही झाल्या पाहिजेत, म्हणून आजांच्या विषयात मी विरोधात गेलो, नाही लावणार म्हणलो मी. कारण ज्या वेळेस दंगली होतात ना त्यावेळेस तुमच्या आमच्यासारख्या गरिबांची घरं जाळली जातात, तुमच्या आमच्यासारख्या तरुणांच्या टू व्हीलर जाळल्या जातात, तुमच्या आमच्यासारख्या तरुणांच्या रिक्षा जाळल्या जातात, कुठल्या जागीरदाराची मर्सिडीज जाळली जात नाही का कुठल्या पैसेवाल्याचा बंगला जाळला जात नाही. म्हणून मी विरोध केला, म्हणून मी म्हणलं नाही वाजवणार, कारण मी त्या टायमाला शहराध्यक्ष होतो. मी जर ती भूमिका घेतली असती अख्ख्या शहराला ती भूमिका घ्यावी लागली असती. म्हणून मी माझ्या घेतलेल्या भूमिकेवरती ठाम राहिलो. आता मी तुम्हाला माझी कामं दाखवतो. ही कामं तुम्ही तुमच्याकडे ज्यावेळेस भाजपचे लोक येतील आता त्यांना विचारा, वसंत मोरेने आमच्या इथं LED दाखवली, कामं दाखवली, जरा तुझे पण उमेदवाराची कामं दाखव, काय कामं केलीत, काय दिवे लावले धंगेकरनी, काय दिवे लावल्यात कोथरूडमध्ये अण्णांनी, मला दाखवा. माझं मित्राला विनंती आहे, कुठे गेलं? खाली पडलं, पडलं. आता आपल्याला आज समोर जरा थोडं आपण आता तिकडे वळून बघा, थोडं नाही असं जरा बघा, फक्त फक्त माना फिरवा बघा थोड्या. आता इथं समोर तुम्हाला जो झेंडा दिसतोय डाव्या हाताला, बोल नंतर बोल. आता तुम्हाला इकडे झेंडा दिसतोय, हा डाव्या हाताला झेंडा आहे, हा महाराष्ट्रातला सगळ्यात उंच आणि देशातला 5 नंबरचा झेंडा आहे. आणि बाजूला जो झेंडा आहे तो मलेशियातला झेंडा आहे. मी ज्यावेळेस बाहेर देशात मलेशियाला गेलो होतो तिथनं फोटो काढून आणला होता आणि तेव्हा माझ्या मनात संकल्पना आली की मलेशिया जर त्यांच्या देशाचा सगळ्यात उंच झेंडा लावू शकते तर मग मी माझ्या वार्डमध्ये माझ्या देशाचा झेंडा का लावू शकत नाही. आणि मी भारताचा सगळ्यात मोठा झेंडा कात्रज तळ्यावरती लावून दाखवला. आज दुसरी जे माझं काम आहे ते फुलराणीचं काम आहे. आज या ठिकाणी जी फुलराणी दिसते तुम्हाला, फुलराणी म्हणजे लहान मुलांची खेळायची रेल्वे, ही मी ज्यावेळेस सिंगापूरला गेलो होतो ती उजव्या हाताची आहे आणि डाव्या हाताला दिसते ती कात्रजच्या तळ्यावरती मी केलेली फुलराणी आहे. मी सिंगापूरला गेलो तिथले फोटो काढून आणले आणि त्याच्यापेक्षा भारी फुलराणी मी कात्रज तळ्यावरती केली. आणि या फुलराणीने मी महाराष्ट्रातला पहिला नगरसेवक झालो, त्यांनी एका वर्षामध्ये पुणे महानगरपालिकेला 29 लाख रुपये उत्पन्न प्राप्त करून दिलं. अरे महापालिकेला पैसे देणारा पहिला नगरसेवक वसंत मोरे, नाही तर सगळे महापालिकेला वरबडतात, तुमच्या इथले कसे वरबडतात. तसेच तिसरी मूर्ती माझी पांडुरंगाची मूर्ती आहे. आपला महाराष्ट्र, या महाराष्ट्रामध्ये आपली वारकऱ्यांची भूमी आहे आणि या वारकऱ्यांच्या भूमीमध्ये बाजूला दिसतो तो मलेशियामधील पुतळा आहे की जो मुरुगन स्वामीचा पुतळा म्हणून ओळखला जातो, जो जगातला सगळ्यात उंच पुतळा आहे. आणि त्यावेळेस मी ठरवलं जर मलेशियामध्ये जगातला सगळ्यात उंच पुतळा होऊ शकतो तर माझ्या प्रभागामध्ये माझ्या पांडुरंगाची सगळ्यात मोठी मूर्ती का होऊ शकत नाही. आणि महाराष्ट्रातली 27 फूट उंच मूर्ती वसंत मोरेने स्वतःच्या पैशातनं उभी केली, महापालिकेकडे 1 रुपया सुद्धा घेतला नाही आणि स्वतःच्या पैशातनं मी पांडुरंगाची मूर्ती उभी केली. म्युझिकल फाउंटन, हे म्युझिकल फाउंटन जे समोर दिसेल तुम्हाला, हे म्युझिकल फाउंटन मी दुबईमध्ये पाहिलं होतं उजव्या हाताचं. आणि तेव्हा मी ठरवलं दुबई जर म्युझिकल फाउंटन करू शकते तर मग मी माझ्या तळ्यावरती का करू शकत नाही. आणि मी कात्रजच्या तळ्यावरती देशातलं सगळ्यात मोठं 242 फूट लांबीचं म्युझिकल फाउंटन उभं करून दाखवलं. आज मी तुम्हाला हे विकास कामं दाखवण्यामागचं अनेक कारण आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. ही कारणं मी तुम्हाला का दाखवतोय, कारण आता काही लोक काय जाहिरात करतात की साला गल्ली ते दिल्ली भाजपची सत्ता असेल तर कामं करायला सोपं जात. अरे 15 वर्ष वसंत मोरे विरोधी पक्षामध्ये, 15 वर्ष या भारतीय जनता पार्टीच्या आणि या प्रशासनाच्या उरावर बसून मी कामं करून घेतोय. मला कधी सत्तेची गरज लागली नाही. भले मी एकटा या महाराष्ट्रामध्ये खासदार वंचित बहुजनचा झालो ना, तरी पण दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. महाराष्ट्राने छत्रपतींनी दिल्लीला धडक दिलेली विसरू नका.
आणि त्याच छत्रपतींचं रक्त आमच्या सुद्धा अंगामध्ये आहे. त्यामुळे आम्ही कुठे विकासाचे काम करताना मागं पुढे बघणार नाही. आज इथं समोरच्या बाजूला जो महाराजांचा पुतळा दिसतोय हा जगातला एक नंबर छत्रपतींचा पुतळा आहे. मी कात्रज तळ्यात उभा केलाय की ज्याच्या अश्वाचे चारही पाय हवेत आहेत. अण्णा, तुमच्या पंतप्रधानांनी स्वप्न दाखवलं या देशाला अरबी समुद्रात पुतळा करायचं. कुठे गेला अरबी समुद्रातला पुतळा महाराजांचा? नाही केला आजपर्यंत. हा याच्यामध्ये इतकी माझी विकासाची कामं आहेत जी मी तुम्हाला सिलेक्टेड विकासाची कामं दाखवली. याच्यापेक्षा अजून खूप कामं आहेत, परंतु मला वाटतं ही 4-5 कामं एवढी मोठी आहेत ना की या 4-5 कामामध्ये ते दोघंही बंद पडतील. यांना विचारा, महापौर असताना तुम्ही मुरली मोहोळ काय कोथरूडमध्ये विकास कामं केली? धंगेकर 25 वर्ष नगरसेवक या महानगरपालिकेमध्ये किती विकासाची कामं धंगेकर तुम्ही केली? आज मी तुम्हाला या ठिकाणी आहे ना, आता या महाराष्ट्रामधली जी लोक आहेत ना ही तुम्हाला आम्हाला गृहीत धरतात. यांच्या काय व्हिडिओ आहेत माझ्याकडे, कारण सध्या लावरे व्हिडिओ बंद झाला, त्यामुळे मग मी ठरवलं आपणच लावरे व्हिडिओ करायचा, म्हणून मी आता लावरे व्हिडिओ मी चालू केलाय. आता तुम्हाला मी काही कामं इकडे दाखवतो की ते व्हिडिओ तुम्ही बघा आणि ते व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर तुम्ही ठरवा की हे ते आपल्या या राज्याचे राजकारणी आपल्याला कसं गृहीत धरतात. या राज्याचे
घोटाळ्यामध्ये अजितदादा
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजितदादा पवारांच्या बाबतीमध्ये काय बोलले होते ते जरा बघा. ते
घोटाळ्यामध्ये अजितदादांची अवस्था आम्ही काय करणार? आमचे नाथाभाऊ खडसेंच्या भाषेत सांगायचं झालं तर आमचं सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग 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 पिसिंग.
Washing powder Nirma, Nirma.
मी अजित अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक दृढकथन करतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून.
हे अजितदादा पवारांना हे फडणवीस साहेब भाजपचे याला चक्की पिसिंग अँड पिसिंग करणार होते. आता चक्की पिसिंग तर बाजूलाच राहिली, त्यालाच उपमुख्यमंत्री करून बसले. आता याच्यामध्ये अजितदादा पवार जे या टायमाला या राज्याचे उपमुख्यमंत्री होते, जरा त्या गाड्या बाजूला काढा थोड्या, नाही जाऊ दे जाऊ दे, ते गाड्या अडतात. त्या अजितदादा पवार ज्या टायमाला या राज्याचे विरोधी पक्षनेते होते तेव्हा भाजपच्या बाबतीत काय बोलत होते अजितदादा, बघा जरा.
पेट्रोल 2014 साली ज्या वेळेस आमचे युपीएचे पंतप्रधान मनमोहन सिंगजी होते, पेट्रोल होतं 71 रुपये, आता 107 रुपये झालं. अच्छे दिन आलेत का? डिझेल 56 रुपये होतं, 93 रुपये झाले. कोणी केले? भाजपने केले. अच्छे दिन आले का? नाही. सिमेंट 195 रुपये होतं 2014ला, आता हे 410 रुपये आहे का नाही? मग कुणी वाढवलं? भाजपाने वाढवलं. अच्छे दिन आले का? नाही. स्टील 36,000 रुपये टन होतं, आता स्टील झालं 60,000 रुपये टन. या अच्छे दिन. हा, कमळाबाई, कमळाबाई, घ्या कमळाबाई.
रुको जरा, सबर करो.
आपल्याला खरंच सांगतो, तुम्ही म्हणाल का अजित आज असा बदललाय? मी आज देशामध्ये करिश्मा असणारं नेतृत्व नरेंद्र मोदी साहेबांच्या शिवाय दुसरं कुणाचंही दिसत नाही.
मला वाटलं होतं या देशामध्ये एकच करिश्मा हिरोईन आहे, करिश्मा कपूर, पण यांनी मोदींना पण करिश्मा करून टाकला. अरे या राज्यामध्ये अच्छे दिन आले, तुम्हाला आम्हाला नाही आले. अच्छे दिन अजितदादांना आले, अच्छे दिन अशोक चव्हाणांना आले, अच्छे दिन एकनाथ शिंदेना आले, तुम्हाला आम्हाला नाही आले. काय सिलेंडरचे भाव आहेत, तेलाचा डबा काय भाव आहे, गहू काय भाव झालेत. अरे या देशामध्ये या लोकांना फक्त एवढंच कळतं, आपलं काय झालंय, आपल्याला यांना वाटतं ना आंधळ दळतं कुत्रं पीठ खातं. आम्ही काय पण केलं, आम्ही काय पण नंगानाच केला तर यांना सहन करायची सवय लागली. यासारखे अनेक व्हिडिओ माझ्याकडे आहेत, अनेक व्हिडिओ आहेत, मोदींचे आहेत, अशोक चव्हाणांचे आहेत. एक व्हिडिओ मी तुम्हाला अशोक चव्हाणांचा या ठिकाणी दाखवतो, तो व्हिडिओ बघा की अशोक चव्हाणांवरती ज्यांनी आरोप केले त्या अशोक चव्हाणांनी यांनी काय बक्षीस दिले.
यहां महाराष्ट्र में इन लोगों ने किस तरह एक आदर्श सोसाइटी बनाने की कोशिश की थी, शहीदों के परिवार को धोखा दिया था. इससे तो नांदेड़ और पूरा भारत भली भांति परिचित है. आप जानते हैं ना वो कौन है, पता है?
अशोकराव चव्हाणांना इतके वेळा मंत्री बनवलं, मुख्यमंत्री बनवलं, इतके वेळा संधी दिली, पण मला सांगा या नांदेड शहराचा चेहरा आणि या नांदेड जिल्ह्याचा चेहरा ते बदलवू शकले का? या ठिकाणी विकास करू शकले का? बंधू भगिनींनो, ते याकरता विकास करू शकत नाही. याचं कारण तुम्ही बघा, ते लीडर नाही आहेत. अशोकराव लीडर नाही आहेत, अशोकराव डीलर आहेत.
Later.
आदरणीय देश के यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी, अमित भाई शाह साहब, जेपी नड्डा जी, हमारे देवेंद्र फडणवीस जी और बावनकुले जी, इन सभी लोगों के आशीर्वाद से मुझे आपने इस परिवार में शामिल किया, उसके लिए लाख लाख धन्यवाद आपको यहां पर मैं देता हूं. और आने के बाद 24 घंटे के अंदर ही मुझे राज्यसभा में आपने काम करने का मौका दिया.
हे बघा, कमीत कमी मला असं वाटतं ना, साला घेणाऱ्याने लाजलं नाही ना, देणाऱ्याने तर लाजलं पाहिजे ना. अरे जे अशोक चव्हाणावर या देशाच्या पंतप्रधानांनी आरोप केला की अशोक चव्हाणांनी या देशाच्या मिलिटरीवाल्यांचा, या देशाच्या सैनिकांची घरं खाल्ली. देवेंद्र फडणवीसांनी आरोप केला की अशोक चव्हाण लीडर नाही डीलर आहेत. मग आता काय बदलले का? बघा, मी तुम्हाला एवढं सांगू शकतो की या लोकांनी तुम्हाला गृहीत धरलं. यांना वाटतं की कुणाला पण निवडून द्या, चला ते भाजपतच जाते, कुणाला पण मत टाका ते भाजपतच जाते. म्हणून यावेळेस रोड रोलरला मत टाकायचे आपण. यावेळेस आपण लक्षात ठेवायचंय, बाळासाहेब आंबेडकरांना मत करायचंय आणि ते फक्त तुम्ही एकट्याने करायचं नाही. मला वाटतं गेल्या 21 वर्षापासून, 21 नाही 24 वर्षापासून 2000 सालचा ठराव आहे की या शहरामधील 2-3 नगरसेवक अरुण दिमदिमे, विलास वाडेकर आणि सुरेश शेवाळे या 3 नगरसेवकांनी 2000 साली या महानगरपालिकेमध्ये एक ठराव टाकला की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला जातो पुणे स्टेशनला, त्याच्या पुढच्या बाजूला बाबासाहेब आंबेडकरांचं सांस्कृतिक भवन आहे आणि या सांस्कृतिक भवनच्या बाजूला 2 एकर जागा राज्य शासनाची आहे. याच्यावरती त्यांनी तिघांनी ठराव टाकला 2000 साली आणि 2000 साली ठराव टाकला की या सांस्कृतिक भवनाच्या शेजारच्या जागेवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने एक मोठी लायब्ररी टाकायची म्हणून विस्तारीकरण करायचं आंबेडकर भवनचं. 24 वर्ष झालं प्रस्ताव अजून धूळ खात पडून आहे. 24 वर्षापासून, 24 वर्षामध्ये किती काँग्रेसची, किती राष्ट्रवादीची, किती भाजपची सत्ता येऊन गेली. का हा प्रस्ताव कुणाला दिसला नाही? महानगरपालिकेकडून मान्यता घेऊन प्रस्ताव राज्य शासनाकडे गेलाय. मागच्या आठवड्यामध्ये मी त्या ठिकाणी लाईव्ह केला. आम्ही तुम्हाला सांगतो, 5 वर्षाच्या आतमध्ये या देशातलं सगळ्यात मोठं बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक हे पुण्यात होईल. हे मी तुम्हाला आज शब्द देतो. ती जागा 2 एकर जागा आहे, मोक्याच्या ठिकाणी जागा आहे. राज्य शासनाने ठराव मंजूर केलाय. मग ठराव मंजूर करून काय आंबेडकरवाद्यांची मतं फक्त तुम्हाला काय, तुम्हाला नुसती निवडणुकीमध्ये दिसतात?
मग का बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आजपर्यंत झालं नाही? निवडणुका आल्या की तुमच्याकडे लोक पाठवायचे, तुमच्याकडे एजंट पाठवायचे, पैसे घेऊन आपल्याला जो शिक्का पडला ना आपल्यावरती की आपण पैसे घेऊन मतदान करतो, हा शिक्का या निवडणुकीत पुसून दाखवा. नाहीतर प्रत्येक ठिकाणी असं होतं, या पुणे शहरातला 45% हे पुणे शहर 45% झोपडपट्टीमध्ये राहतंय आणि या 45% मधले 70% जनता ही दलित समाजामधली आहे. आणि या लोकांना म्हणून वाटतं, म्हणून ही लोक तुमच्यावरती सत्ता करतात. आज तुमचे जर हे एजंट आले ना भाजपचे तुमच्याकडे पैसे घेऊन, माझा सगळ्यांना एक प्रश्न आहे की अनेक लोक ज्या वेळेस तुमच्याकडे पैसे घेऊन येतील, आता जर तुमच्याकडे या भारतीय जनता पार्टीकडे मला माहिती आहे लय पैसा आहे यांच्याकडं, आणि हा पैसा कसला आहे माहिती आहे का? कोरोना काळातला आहे. लोकांच्या मैताच्या टाळूवर चलून खाल्ला पैसा आहे हा. हा पैसा घेऊ नका, घेतला ना जुलाब उलटे होत्याल बाबा, लक्षात ठेवा. कारण मैताच्या टाळूवरच्या लोणी खाते ती लोक. अरे शहरामध्ये 76 लोक रोज मरत होती, तेव्हा कुठे गेलता अण्णा मोहोळ, कुठे गेलता रवींद्र धंगेकर? टेंडर लावत बसले होते आणि वसंत मोरे तिकडे भांडत होता, ऑक्सिजन मिळत नाही, लाव याला घोडा, रेमडेसिवीर मिळत नाही, लाव त्याला घोडा. अरे हे मी माझे घोडे संपले, पण हे काय घरातून बाहेर निघले नाहीत. तेव्हा आता तुम्ही लक्षात ठेवा सगळ्यांनी, जर पैसे घेऊन तुमच्याकडे आले ना, किती देणार हो? 1000 रुपये, 2000 रुपये, ह्याच्यावर नाही, कारण त्यांची लायकी तेवढी आहे. कारण येणार पैसे कोण घेऊन? तुमच्याकडे तर 4 आहेत भाजपचे, हीच येणार ना, आणि यांच्या टोळ्या येणार. आता झालंय काय, 2 वर्ष झाली निवडणूकच नाही, त्यामुळे टेंडरच लागले नाही, त्यामुळे वरतून जे पैसे येणार तुमच्यापर्यंत पोहोचणारच नाही, यांनाच कमी पडणार आहे नगरसेवकांना. जरी काय चुकून वाकून एखादी अर्धी नोट आली, माझ्या आया बहिणींना माझा एक सांगणे, माझ्या तरुणांना पण सांगणे, जर 1000-500 आपल्यापर्यंत आले ना, आपण काय करतो, धुणे भांड्याची कामं करतो, कोण मोलमजुरीची कामं करतो. जर 1000-500 घेऊन आला ना, त्याला सांग माझी रविवारची सुट्टी असते, या रविवारी मी ठरवलंय ओव्हर टाइम करायचा, तुझे 1000 रुपये या महिन्यामध्ये मी 30 दिवसातले माझे जर 4 दिवस सुट्ट्या असतील तर ते 4ही दिवस मी भरून काढन, पण मत माझं वंचितलाच देईन मी यावेळेस.
एक रुपया नको मला तुझा. एखाद्या तरुण कार्यकर्त्याला जर कुणी पैसे देण्याचा प्रयत्न केला तर त्याला सांगा, अरे मागच्या महिन्यामध्ये माझा बाप ऍडमिट होता आणि त्या टायमाला माझा बाप ऍडमिट असताना माझे 2 हप्ते थकले माझ्या टू व्हीलरचे, म्हणून गाडीवाले फायनान्सवाले माझ्या दारात आल्यात. अण्णा असेल तुझ्या हिंमत तर माझ्या गाडीचे 2 हप्ते राहिले ते हप्ते भरून दाखव. एखाद्या आमच्या आई बहिणीकडे कोण पैसे घेऊन आलं तर त्याला सांगा, मागच्या वर्षीची माझ्या पोरीची शाळेची फी भरायची राहिली आहे, भरतोस का रे बाबा? नाही भरणार. आपल्या मताची किंमत 1000-500 करून घेऊ नका. बाबासाहेबांनी जी वाक्य उच्चारलीत ना मतदानाच्या बाबतीमध्ये, ती वाक्य स्मरणात आणा, ती वाक्य लक्षात ठेवा. जो मतदान विकतो, जो मतदानासाठी पैसे घेतो, त्याला समाज कधीच माफ करू शकणार नाही. आपली स्वतःची ताकद या शहरामध्ये किती आहे वंचित बहुजनची, मी तुम्हाला येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत दाखवून देतो. तुमचा इथला नगरसेवक, तुमच्या या भागातला नगरसेवक हा वंचित बहुजन आघाडीचा झाला पाहिजे, याची नांदी असली पाहिजे खासदारकी. या खासदारकीमध्ये इतक्या ताकदीने उतरा, इतक्या ताकदीने उतरा की या भागातल्या नगरसेवकांना सुद्धा पळता भुई थोडी झाली पाहिजे. त्यासाठी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना आता पुढचे 5 दिवस दिवसाची रात्र करावी लागेल. रात्रीचा दिवस करू नका, नाही तर काय होतं, आपण रात्रभर जागतो, आला इकडून आला तिकडून, इकडून रात्रभर जागतो आणि सकाळचे कार्यक्रम करून जातात. एवढी ही वाढीव आहे. त्यामुळे आपण सर्वांनी लक्षात ठेवा, पैसे वाटायला एवढी दानत कुणाकडे राहिलेली नाही. पण यावेळेस मत मनाशी विचार करा, फक्त मी एकटे नाही देणार. जे तरुण कार्यकर्ते इकडे असेल त्यांनी एक वही करा पुढच्या 8 दिवसा, पुढच्या 5 दिवसाकरता. आज 8 तारीख आहे, 13 तारखेला मतदान आहे. पुढच्या 5 दिवसामध्ये प्रत्येक तरुणांनी, माझ्या प्रत्येक आया बहिणीने विचार करा. रोज 10 फोन मी करणार, रोज मी 10 फोन करणार की बाळासाहेब आंबेडकरांना मतदान करा, रोड रोलरचं बटन दाबा. तुम्ही प्रत्येकाने ठरवलं ना मी रोज 10 फोन करणार. विचार करा किती फोन. अहो ते आमचे वसंतदादा साळवे माहिती आहे ना सगळ्यांना, ओळखता ना तुम्ही दादांना? 70 वर्षाचा तरुण आहे. किती? 70. आतापर्यंत 1,750 फोन केलेत महिन्यात, 1,775. अहो फोन पण कसला आहे त्या माणसाचा, साधा फोन आहे.
हॅलो.
म्हणजे आपल्याला किती फोन करायला पाहिजे, आपण किती वेळा लोकांसंग बोललं पाहिजे.
हा, बोला ना. अहो, हे इकडं सभेला आलो.
एवढं या ठिकाणी सांगतो. पुढच्या कार्यक्रमाला जायचंय, कारण पुढं नियोजित कार्यक्रम आहे.
हा, येणार आहे, येणार आहे. एका तात्याच्या सभेला आहे. हे वसंत मोरे आलेले ते विमानगरला.
आणि त्यानंतर आता सुद्धा लोक मला इकडं कुठं म्हाडाला जायचं म्हणतात का कुठं तरी ट्रान्झिट कॅम्प आहे कुठं, त्या ट्रान्झिट कॅम्प मधल्या लोकांनी बोलावलंय, मी तिथं जाणार, मी जाऊन येतो.
तर त्या हा येतोय, मी फोन करतो तुम्हाला.
तेव्हा माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की येणारी 13 तारीख ही क्रांतिकारी तारीख असली पाहिजे. 13 तारीख ही वंचित बहुजन आघाडीचा इतिहास लिहिणारी तारीख असली पाहिजे. या 13 तारखेला जसं मागाशी अध्यक्षांनी सांगितलं, सकाळी लवकर उठायचं, स्वतःचं मतदान करायचं, नंतर न बाकीच्यांचं मतदान करून घ्यायचं. कारण आपल्याकडं कार्यकर्त्यांची संख्या जास्त नाही, परंतु नेत्यांची संख्या कमी आहे. नाही आलं आपल्यापर्यंत काय, आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू 100%. ज्या ठिकाणी बूथवरती ज्या गोष्टी पोहोचवायच्या ते पोहोचवण्याचा प्रयत्न वसंत मोरे करणार. पण चुकून नाही पोहोचलं तरी समजून घ्या, पुढची 5 वर्ष वसंत मोरे तुम्हाला देणार आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये तुमचे जे प्रश्न असतील, मला वाटतं मी बुद्धविहाराची स्वप्न बघितलेली आहेत. मला वाटतं की बुद्धविहार हे बाबासाहेबांच्या त्या ठिकाणी लायब्ररी झाल्या पाहिजेत, पोरं तिथं अभ्यास करत बसली पाहिजेत.
हॅलो हॅलो, हा बोल.
जे आपल्या बुद्धविहारांवरती मंदिरांवरती जे शिक्के मारलेत ना,
अरे बोल की. जायचंय, थांब मी जरा इथं मीटिंग मध्ये.
ते शिक्के आपल्याला पुसायचे.
ये इकडं चौकामध्ये.
बुद्धविहाराकडे बघण्याची लोक काय म्हणतात, पडीक सडीक पोरं झोपली असतील.
चौका, चौकात आहे.
मंदिराकडे बघताना काय म्हणतात, इथं लोक जुगार खेळत बसतात.
चौकामध्ये, चौकामध्ये, सम्राट चौकात. हा हा हा.
आपल्याला हे चित्र बदलायचंय. अहो मी आता मग मध्यंतरी एका चर्चमध्ये गेलो रविवारी. अरे काय वातावरण असतं मस्जिदमध्ये, काय वातावरण, आपल्या का बुद्धविहारात वातावरण होऊ शकत, आपली का मंदिरं चांगली होऊ शकत नाहीत? आणि हे सगळं करण्यासाठी या लोकांनी नुसत्या मंदिरांच्या आणि धर्माच्या नावाखाली भांडणं लावायची कामं चालू येतो. आणि मला माझं शहर शांत ठेवायचं, मला माझ्या शहरामध्ये कुठली दंगल होऊ द्यायची नाही. त्याच्याकरता तुम्हा सर्वांचं प्रेम जे आतापर्यंत तुम्ही 1 महिना माझ्यावरती केलंय, हे माझ्यावरती प्रेम नाही केलेलं, हे बाळासाहेब आंबेडकरांवरती तुम्ही लोकांनी प्रेम केलं. आणि मला वाटतं की वसंत मोरेला उमेदवारी जी दिली ना, बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे. आणि आज बाळासाहेब आंबेडकर हे एकमेव या देशातले नेते आहेत की ज्यांनी कालची प्रेस तुम्ही पाहिली असेल, मोदीचे सगळे विषय बाहेर काढले. आणि भविष्यात हीच ताकद तुम्हाला लोकसभेमध्ये वसंत मोरेच्या माध्यमातून केल्यानंतर ना टेबल वाजवत बसणार नाही. नाही काम केलं ना, गाडीमध्ये बांबू असतो कायम. आणि आता माझ्याकडे हातोडा आहे, आणि आता त्या हातोड्याला आहे ना वंचितचा दांडा लागलाय. त्यामुळे आता काय ताकद असेल ते हातोड्यात लक्षात ठेवा. एक टाकला ना तुकडेच, एवढं सांगतो. मला भाऊ दिसला की टेन्शन येतंय. आणि 13 तारीख रेल्वे इंजिन, आता ते रेल्वे इंजिन लक्षातच जात नाही बघा, 18 वर्ष झालं आणि ते रोड रोलर आहे ना त्यासारखं दिसतंय बघा. म्हणजे माझं नशीब पण तसं चांगलं आहे.
9 तारखेला 9 नंबरचं चिन्ह आहे माझं, 9 नंबरवरती माझं रोड रोलर हे चिन्ह आहे आणि या रोड रोलरच्या समोरचं बटन दाबून या पुणे शहराच्या विकासाची दारं तुम्ही सर्वांनी खुली करा, एवढे या ठिकाणी सांगतो. आणि तुम्ही सर्वांनी अतिशय कमी वेळेमध्ये आपण या ठिकाणी आलात, माझे विचार ऐकलेत. माझे विचार असे सातत्याने तुम्हाला ऐकायचे असतील तर येणाऱ्या 13 तारखेला तुम्ही बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर अकोल्यात लढतात, मी पुण्यात लढतोय आणि विकासाची द्वारं या पुणे शहराची खुली करा, एवढं सांगतो आणि तुम्हा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीमराय.
या ठिकाणी आपण.